Pachora येथे आदिवासी आरक्षण बचावासाठी एकलव्य संघटनेचा जनआक्रोश मोर्चा. Pachora प्रांताधिकारी कार्यालयावर धडकलेल्या मोर्चात आदिवासी आरक्षणात इतर जातींचा समावेश न करण्यासह विविध मागण्या मांडण्यात आल्या. मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधवांचा सहभाग दिसून आला. जळगावच्या Pachora येथे आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता एकलव्य आदिवासी संघटनेतर्फे आदिवासी आरक्षण बचाव जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. भडगाव रोडवरील मुरलीधरजी मानसिंगका कॉलेज पासून सुरू झालेला मोर्चा Pachora प्रांत अधिकारी कार्यालयावर जाऊन धडकला. एकलव्य आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष तथा प्रदेशाध्यक्ष सुधाकर वाघ, Pachora तालुका अध्यक्ष गणेश वाघ, भडगाव तालुका अध्यक्ष कौतिक सोनवणे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चात मोठ्या प्रमाणावर संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. या आंदोलनामध्ये आदिवासी समाजाच्या वतीने काही प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. त्यामध्ये एस टी प्रवर्गात बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातींचा समावेश करू नये अशी ठाम भूमिका घेण्यात आली. तसेच आदिवासी स्वातंत्र्य सैनिक क्रांतीवीर तंट्या भील यांचे स्मारक Pachora व भडगाव येथे उभारण्यात यावे अशी ही प्रमुख मागणी करण्यात आली. विविध मागण्या यावेळी मांडण्यात आल्या.
जय एकलव्य, जय भीम, जय जोहार. मित्रांनो, या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने Pachora प्रांत कार्यालयावर आदिवासी जन आक्रोश मोर्चा आदिवासी आरक्षण बचाव सं आदिवासी आरक्षण बचाव संदर्भात या ठिकाणी निवेदन देण्यासाठी हजारोच्या संख्येने आदिवासी भिल्ल समाज या ठिकाणी या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेला. मित्रांनो, या महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या जाती जसं धनगर समाज असू द्या, बंजारा समाज असू द्या आणि काही इतर समाज म्हणतोय की आम्हाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, परंतु आमचं या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने इथल्या काही लोकप्रतिनिधींनी तर आम्ही जाहीर निषेध करतो की या बंजारा समाज असू द्या, धनगर समाज असू द्या, या इतर ज्या जाती आहेत त्यांना अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात येणार नाही असं गेल्या दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये फेब्रु दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने धनगर समाजाबाबतीत निकाल दिलेला आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येणार नाही अशी याचिका फेटाळण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सर्व सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांची याचिका जी मुंबई हायकोर्टाची याचिका होती तीच कंटिन्यू ठेवण्यात आलेली मित्रांनो. म्हणजे मुंबई सुप्रीम कोर्टाचा जो मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल होता तोच निकाल सुप्रीम कोर्टाने ठेवलेला आहे. म्हणजे धनगर समाजाला कधीही आरक्षण आदिवासीमध्ये आरक्षण भेटणार नाही. राहिला बंजारा समाजाचा विषय, बंजारा समाज त्या गॅझेटनुसार आरक्षण मागतोय. मित्रांनो, गॅझेटनुसार हे हा देश चालत नाही, हा देश इथल्या संविधानानुसार चालतो. बाबासाहेब बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या कायद्यानुसार हे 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 राज्य चालतो. या संविधानानुसार आदिवासी समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे आणि आदिवासी आरक्षण जर त्या ज्या लोकांना पाहिजे असेल तर त्यांना त्यांना आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागेल तरच त्यांना आदिवासीचं आरक्षण मिळणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याच मागण्या या आंदोलनामध्ये आमच्या आहेत मित्रांनो.
या ठिकाणी बऱ्याच मागण्या या ठिकाणी आहेत. पत्रकार बांधवांना आपल्या मा- मा- एकलव्य आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आम्ही नम्र विनंती आणि आवाहन करतो की ज्या काही लोकप्रतिनिधी आमदारांनी बंजारा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्या सर्व आमदार लोकप्रतिनिधींचं सुद्धा मी या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या निवेदनाच्या माध्यमातून राज्य सरकारला आपल्या आमच्या भावना पोहोचावं असे मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी, जिंदाबाद, जय भीम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.